ते पाहिजे का?
आई गेली.
अरे अशी अशीच चल.
नाही. हा बघा कसा खणून काढलाय निवटा. बघा कसला थिरला आहे मोठा. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळची वेळ आहे, मी आणि बहीण चाललेलो आहोत निवटे खणण्यासाठी. तर मित्रांनो, निवटे कसे चिखलातून खणतात ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहेत. आणि हे निवटे मित्रांनो वर्षातून आपल्याला एकदाच पकडायला मिळतात. तर चला, बहीण आणि मी निघालेलो आहे.
चप्पल तुझ्या मागून जातात ना चप्पल.
इकडे बहीण आहे
प्यान्याचा
ते मग काढून ठेवणार उद्या.
आणि चला चल तिकडे आजी तिकडून येते आणि आमची घाई झाले.
मीडियाचा
तर आमच्या गावामधली काही मंडळीसुद्धा चाललेली आहे. तर चला, धावपळ झाली आहे. खालून फोन आला होता लवकर या खाली, कारण हा समा आता झाला आहे सकाळचा.
हा बघ घुशी नोकर लहान ठेवला.
चल मग येतो आम्ही.
हा.
तर मग सकाळचा समा आहे. तर खालून आता फोन आला होता की या पटापट. तर आम्ही फक्त चहा प्यायलो आहे आणि निघालो आहे. चल रस्त्याने त्या साईडने चल, मग इकडून चल पटापट. ह्याला आम्ही टोका बोलतो. तर निवटे पकडायचे आणि ह्याच्यामध्ये टाकायचे. तर आता हे तुम्हाला क्वचित बघायला मिळतात गावाला. तर हा जुन्यापैकी हा टोका आहे. चला, हे मग रोडच्या तिकडूनच आम्ही निघालो आहे. आणि कालसुद्धा आपल्या गावातील माणसं गेली होती, त्यांनीसुद्धा निवटे भरपूर सारे आणलेत. तर आज मजा येणार आहे मित्रांनो निवटे पकडायला. आणि बहीण पण मस्त निवटे पकडते. आम्ही एक 2 वर्षापूर्वी काहीतरी व्हिडिओ बनवला होता निवटे काढायचा आहे ना, हां, तेव्हा पण आम्हाला मस्त निवटे भेटले होते. तर चला, कुठे हा रोड जातोय तो डायरेक्ट आमच्या पकटीवरती जातो. आणि मंडळी, आम्ही आता पकटीवरती पोचलेलो आहोत. इकडे बंडे आलेला आहे अगोदर.
साईराम.
साईराम साईराम. लवकर आला वाटतं.
लवकर. अरे आम्ही आता चालू इथं बसलोय, यार पाणीच नाही जात रे.
हां हां, पाणी नाही गेला. इकडे आहे संदीप दादा.
तू कधी आली?
इकडे काय बोलताय?
बायो,
हो, इकडे संदीप दादा आहे.
तू कधी आलीस बा?
पाणी नाही काढलं आहे ना अजून.
हा बरा, तू बरी आहेस ना?
आणि तिकडे वहिनी आहे. अजून समा झाला नाही मला वाटतं बहुतेक ना.
नाही झालाय.
मग नाही ना बा, आता पाणी बाहेर काढतोय रे.
आणि मित्रांनो, बहिणीने इकडे निवटे खणायला सुरुवात केलेली आहे. अजून लांग बाहेर नाही पडले, म्हणजे हे पाणी दिसतं ना त्याच्यापेक्षा अजून खाली मोठी लांग बाहेर पडते. पाणी अजून खास ओव्हरलं नाही. आम्ही जरा लवकर आलो. भेटलेत ना एक दोन, एक दोन भेटलेत वरून पण. बघा आतमध्ये टाकलेत. तर चला आपण सुद्धा सुरुवात करूया. भेटतील ते भेटतील आपले. ते आमची मंडळी तिकडे पुढे गेले आहे, बघा त्या साईडला पुढे आहे.
पाणी ओवटेल ना अजून?
हम्म,
मंडळी ह्या साईडची लांग बाहेर नाही काढली म्हणून आम्ही पुढे चाललो आहे. तर हे बघा पाठीमागून येत आहे सगळे. आता चालत चालत आणि सगळ्या भोंदरांनीच चाललो आहे आम्ही. जवळजवळ 20 मिनटं तरी लागतील तिकडे जायला ह्या चिखलातून. हे बघा किती पाय बघा किती खाली जातोय. माझ्या पायामध्ये बूट आहेत म्हणून काय पाय जास्त जात नाहीत. ह्या पूर्ण लांगेने आपल्याला पुढे चालत जायचं आहे. ह्या साईडला पाणीच नाही बाहेर काढलं आहे म्हणून आम्ही पुढे चाललो आहे.
आम्हाला म्हणा समान आहे भेटत.
सामान नाही भेटला आहे. बायका तिकडनं पाठीकून येत आहेत.
जाताव तांबडीच्या पाराला, तांबडीच्या पाराला
हा तांबडीच्या पाराला जातं, बायका येतात तिकडून पाठीमागून येतात हळूहळू. जमत नाही झालं ना हो.
समान आहे, समान होत आहे.
त्या साईडला पुढे लांग बाहेर पडते, आता तिकडे चाललो आहे आम्ही. आता आम्ही आलेलो आहोत आमच्या नदीला. तर ही नदी क्रॉस करून आम्हाला तिकडे जायचं आहे.
चला ये लवकर या. थोडीशी नाही होडीची अडकले पुढे गेली.
संदीपदा पुढे गेलेत, पाणी किती होतंय बघायला. पुढे खोल आहे की काय?
नाही, एवढाच आहे.
एवढाच आहे ना.
हम्म. मया चला लवकर या.
चला या यांना पण घेऊन जायचं आहे तिकडे.
म्हणजे कसा
हे या सोबतच आहे मयो,
तुम्ही वरनं वा, तिकडनं वरनं या तुम्ही.
तिघीने हात पकडू दे एक सोबत.
कालवा नाही ना? होय, कालवा नाही ना?
नाही, काही नाही कालवा इथं अजिबात काहीच नाही.
कालवा नाही. बास घेल पेवणी. हा मावसे तू पेवणी घेत जाशील.
कालवा तुमच्या वरती आहे.
चला तिघीने हात पकडा, चला हळूहळू हळूहळू.
हा, थांब थांब थांब, माझं पाय जात आहे.
पुढं अरे रेती आहे पुढं,
रेती आहे सगळी.
यार येते आहे.
चांगला सोपा तो इथं.
हळूहळू चला, हळू चला.
सावकाश या.
बापरे,
खाली पाहिजे.
खाली पायडे का?
आई गेली.
अरे अशी अशीच चल.
नाही.
ए ना.
चला अशी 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 हे करा.
चल पुढे चल. चला.
काय नाही, पाण्यात उतरायचं
छाती एवढंच पाणी झालं, उतराण केलं.
पाण्यात नाही.
आता नदीतून उतराण केला होतो. आमच्या नदीचा गोळा पाणी होता, भरतीचा पाणी अजून वरती आला नाही. बघा हे असा सगळ्या झाडातून जावं लागत आहे, खाली वाकून वगैरे. हे बघा आमच्या साईडला समा अजिबात नाही झाला. ही लांग मोठी आहे आणि जवळजवळ आम्ही अर्धा तास तरी चाललो आहे चिखलातून. तर चला इकडे निवटे भेटतील, कारण इकडे संदीपदा काल आला होता. ह्या बहिणीचे चप्पल घेतले हातामध्ये, हा रेनकोट आणला आहे, पण अजून पाऊस नाही आला. तर चला बहुतेक आम्ही आता पोचलो ह्या साईडला. आता निवटे खाण्याला एकदम खास सुरुवात करणार आहोत. तर मग जे कोणी ही आपली व्हिडिओ बघित असाल आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला आपल्या येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहील. आणि मित्रांनो इकडे बघू शकता, ही बघा केवढी लांग मोठी पडली आहे. संदीप दा,
नाही मोठे आहे कसं
म्हणजे आपल्याकडे लांग लहान आहे का?
मग आपली लय राहत आपल्याकडे कायच नाही ह्याच्यातला.
अच्छा, भरपूर मोठी बाहेर पडली आहे.
इथं एक त्यामुळे 500 लोक आले तरी पण करू शकतात.
हो,
एवढी लांब आहे तिकडे तिकडे कुठे
मग पहिल्यांदाच इकडे यायचा प्लॅनिंग होता आमचा, तर कॅन्सल झाला. पहिलाच इकडे यायला पाहिजे होता ना.
नाही पहिला पहिला आपण काल तर इथंच तर बोलला होता.
हो हो, चला आता मजा येणार आहे निवटे पकडायला.
पण इथं पकडू काय बा, आम्ही तिघांनी किती काल करणार तो
पाय बघा किती जातात चिखलात.
तो पण तिथंच होता आहे. मी त्या पाराच होता तिकडं ह्याच्या गाडाजवळ ही दोघांना नाही होती. तिकडे बाबा
चिखल मोठा आहे ना, पाय बघा किती जात आहेत मोठे.
वर्ण वर्ण हो
आणि मित्रांनो ही अशी निवट्यांची बिळं असतात ही बघा बारीक बारीक. तर तिकडे आपल्याला आता चिखलातून खणीत जायचं आहे. ते बघा मामांना तिकडे सुरुवात झाली. भेटला ना? चला आपण सुरुवात करूया. दम लागले मस्त. चला सुरुवात निवटे खाणं. चिखलात असा हात घालायचा आणि चिखल असा चिवळायचा, म्हणजे त्या चिखलामध्ये पण असतो. इकडे मस्त मऊ आहे चिखल.
इकडे बघ आलं इकडं उकराय पण मजा येते.
हो, आणि समोर तुम्हाला दिसतंय लांग किती बाहेर पडलं इकडे. असा चिखल उकरत उकरत आपल्याला पुढे जायचं आहे. दोन
हा एवढी ह्याच्या अगोदर पण जिंदगी गेली इकडं, पण हा असा एवढा तिकड नाही बा.
बहीण इकडे आली आणि तिने पहिला काढला ह्या साईडला. अबे इथे इथे हवं इथे ह्या चिखलात.
वर उतर पाय, खाली टेकू नको पाय.
पायात पाय पायात पाय असू दे.
वर काय
डायरेक्ट नाही.
एक कोणा गाडा आला होता इथला दवडला.
अजून एक पण नाही लागला.
तीन भेटला.
काही नाही, एक मिला.
दोन दोन हे मारल्याच्या नंतर भेटलं तर मस्त वाटतं एकदम.
हम्म.
आणि काही निवटे भेटतात ते समुद्रामध्ये पण भेटतात आणि हे चिखलातून आपण खणून काढलेले. हे एकदम खायला मित्रांनो एकदम टेस्टी, तेवढे ते टेस्टी लागत नाही तेवढे चिखलातले टेस्टी लागतात. मस्त मित्रांनो, आता मोठे मोठे भेटायला लागले.
पाण्यातून भेटणार नाही.
पाण्यातून नाही भेटत म्हणून पाणी साईडला काढीत होतं, शेवटी पाण्यातून भेटला आणि गेला, उभा गेला. सुका चिखल असेल ना तर हातातून सटकला तर तडफडत राहतो चिखलावरती, पाणी असेल तर मग जातो तो लवकर.
आणि मित्रांनो, निवटा कसा पकडायचा असतो, हा चिखल आहे, हा चिखलाचा पाठीमागे घ्यायचा आणि हा चिखलाचा चिवडायचा. ह्या चिखलामध्ये पण असतो कधी कधी. मस्त मोठा आहे बघा, हा पण मस्त मोठा आहे. अजून कुठून येतात बघा,
पाणी येतं.
दोन गेले माझे. आता कसा खणतात ते बघा. हा चिखल बघा, मारल्याच्या नंतर हा चिखल तिकडे रापावा लागतो. त्या चिखलामध्ये पण निवटा असतं आणि कधी ह्या चिखलावरती पण तो तडपडतो.
माणसाला कसा भेटला पाहिजे.
हा बघा कसा खणून काढलाय निवटा.
हा वरनं तरी चिखल काय नरम सूत निवटा म्हणजे कसा धावत येतोय कसली यातनं.
नाही पाणी येतं धावत.
तो पाणी येतं धावत.
काय भेटायला लागलात की काय जाता जाता? <laughs> आता निघायची आमची तयारी आहे.
चला गुदमारली
दोघा जण पाठी राहिलेत, आम्ही पण राहिलो पाठी. काय दोन भेटले तर भेटले. भेटला ना बघा, भेटला.
टोका भरला आपला, टोका भरला.
टोका भरला. सवय नसली तर जरा कंबर दुखते, बाकी काही नाही. हा बघा गेला की नाही ना.
काय ह्यातनं सुद्धा निवतं मिळतील.
तर आता आमची निघायची तयारी आहे. सगळेजण आता निघतात घरी जायला. तर निवटे पकडून झाल्याच्या नंतर टोका धुवायची पद्धत पण तुम्हाला दाखवतो. चिखल वगैरे लागला असं तर निघून जातो. खायापुरते भेटलेत ना. हे बघू शकता, भेटलेत बऱ्यापैकी तरी पण. चला मंडळी, आता आम्ही निघतोय. आणि जिथे आम्ही भोंद्राला आलो होतो तिकडे पाय बघा केवढे जात आहेत मोठे. हे बघा ढोपरापर्यंत पाय जातोय. असे ह्या चिखलातून निवटे भेटतात.
हे हात पकडून दिला ते काय एकटाच धावतोय.
या बघा किती इथे मऊ चिखल आहे. पाय बघा किती जातात चिखलामध्ये. हा, आणि मित्रांनो काय पण बोला, हे वर्षातूनच एकदा निवटे येतात पावसाळ्यामध्ये. आणि कधी एवढे भेटतात ना, हा टोका भरून पण भेटतात. कधी कधी माणसं टी शर्ट पण काढतात आणि टी शर्टमध्ये घेऊन जातात. तर आज आपल्याला कमी प्रमाणामध्ये भेटले. निवटे पकडायची मजा भारी आहे. तर चला आता बाहेर निघतो आपण. चप्पल इथे ठेवल्या होत्या.
माझी पासा गेली अंगा बिंगा माझ्या.
आणि मित्रांनो आपण आता घरी चाललो होतो, तर बोललो बघूया थिरले आलेत काय. तर या बिलामध्ये आपल्याला थिरला लागला आहे. हाताला लागला की थांबतो, नाहीतर मग जातो आतमध्ये. ते लवकरच, पण अजून लांब आहेत. हा बघा काढला आता. नंतर थिरल्याची बिलं आहेत ना मित्रांनो, एकदम वाकडी तिकडे असतात. मला वाटेल ह्या बिलामध्ये असणारच. हा बघ केवढा मोठा आहे. थिरला काढलेला आहे. मोठा केवढा आहे दाखवतो तुम्हाला. धुतो जरा पाण्यामध्ये, पाणी नाही येते.
हा बघा कसला थिरला आहे मोठा. आता थोड्या दिवसामध्ये म्हाताऱ्याचा समा आला ना का थिरले जास्त भेटतील. मस्त इथे अजून एक दोन बिल आहेत, बघतो जरा काढून.
हम्म.
टाकू ह्याच्यात की
आंगडे मोडते नुसते खाय.
अंगडी मोडून.
हम्म.
तर आम्ही आता आमच्या गावच्या नदीजवळ आलोय. तर हा गोडा पाणी आहे पूर्ण. ही नदी आपली खाली सावित्री नदीला जाऊन भेटते. तर इथे आम्ही पूर्ण अंगात धुवून घेतो गोड्या पाण्याने आणि मग घरी जाऊ. अजून चिखल बघ किती येतोय, धुवायला लागेल परत.
हम्म.
आम्ही पोचलोय घरी आणि आजी बघते वाट आमची. <laughs> किती निवटा आणलं बघायला. टोका भरून आणला, टोका भरून आणला.
काय आता आणला होता पट्टा.
<laughs> घरी पोचला होता आणि आजी मंगिलदाच्या खाल्यातून बघत होती. ते निवटे पकडून आणले, त्यांची रेसिपीसुद्धा आपण बनवणार आहोत, तर तीसुद्धा व्हिडिओ बघायला विसरू नका. तर मग आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.